हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे बोचती त्याला.
वेळेप्रमाणे यंदाही तुमची केंद्र अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल मला अभिमान वाटतो.
बिकुनाची मन शुद्ध तुझ गोष्ट हाय, पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझ गोष्ट हाय, पृथ्वी मोलाची.
तुम्ही election ड्युटी करा, मी घर सांभाळतो. गल्लीतल्या सर्व लोकांना सांगतो मतदान करायला जा.
तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन सुद्धा तुझा गोष्ट हाय.
बाबा, मी खूप खुश आहे की तुमची election मध्ये ड्युटी लागली आहे. मी माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना सांगितले आहे की तुमची election मध्ये ड्युटी लागली आहे, तुम्ही इतरांकडून मतदान करून घेणार आहात.
पप्पा, तुम्ही घरची काही काळजी करू नका, मी घरचे सगळे काम करतो.
मी पण अभ्यास करतो.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट
की बाबा, तुमच्या election ची ड्युटी लागली, मला अतिशय आनंद झाला. तुम्ही काहीही काळजी करू नका, मी घरही सांभाळतो, माझ्या लहान भावालाही सांभाळतो.
हाय, तुम्हाला माहीत आहे का माझ्या पप्पाची election ला ड्युटी लागली आहे. तुम्ही आता election ची ड्युटीला जा, मी आता घरी अभ्यास करतो. बाय. माझे मित्र मैत्रिणी म्हणाले की तुझे पप्पा खूप चांगलं काम करत आहेत.
मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझ गोष्ट हाय, पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझ गोष्ट हाय, पृथ्वी मोलाची. तू चाल.
निवडणूक म्हणला तर लोकशाहीचा आधार आहे आणि आम्ही म्हणजे कर्मचारी, पोलीसचे कर्मचारी, रेव्हेन्यूचे कर्मचारी, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे कर्मचारी यांच्यामध्ये निवडणुकी करताना आम्ही आमचं कर्तव्य बजावतो, त्यांचा आम्हाला अभिमान वाटला पाहिजे. ते म्हणजे 2-3 दिवसाचा त्रास नाही, ते आम्ही 5 वर्षासाठी आमच्या देशासाठी एक सरकार निवडून देतो आणि ते निवडणूकची कारवाईमध्ये आमचा सहभाग आहे, तर ते एकदम शांतपणे, प्रामाणिकपणे आणि म्हणजे एन्जॉय करताना ते पार पाडलं पाहिजे. आणि सरकार निवडणमध्ये पण आणि ते प्रक्रियेमध्ये दोघांमध्ये तुम्ही मनापासून पार्टिसिपेट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणूक कामासाठी नियुक्त करण्यात आलेल्या सर्व विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना निवडणूक कामाकरिता मी हार्दिक शुभेच्छा देतो. निपक्षपातीपणाने निवडणूक पार पाडण्याचं महत्त्वाचं काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून आवश्यक ती व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी या निवडणुका मुक्त निर्भय वातावरणात पूर्ण होतील याकरता सर्वांनी सहकार्य करावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
सार्वत्रिक निवडणूक लोकसभा 2019 आता सध्या कार्यान्वित होत आहे. या निवडणुकीला जर लोकशाहीचा सर्वात मोठा सोहळा म्हटला तरी काही हरकत नाही. याच्यात हिंगोली जिल्ह्यात जवळपास हिंगोली जे लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याच्यात जवळपास 18 लाख मतदार एवढे मतदारांनी त्यांच्या मतदानाचा वापर करून आणि या कॉन्स्टिट्युएन्सीसाठी त्यांचा मेंबर ऑफ पार्लमेंट हे निवडायचं आहे. आणि याच्यासाठी जवळपास 8,000 पोलिंग कर्मचारी जे आमच्या या निवडणुकीमध्ये मदत करणार आहेत, जिल्हाधिकारी कार्यालयापासून आणि एकदम शेवटी पोलिंग स्टेशनपर्यंत एवढे कर्मचारी लागणार आहेत आणि त्यांच्या खांद्यावर या निवडणुकीला यशस्वी करण्याचा पूर्ण भार आहे. त्यांना सर्व सोयीसुविधा पुरवण्यासाठी, त्यांना सर्व प्रकारची ट्रेनिंग पुरवण्यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत. जेवढे निवडणुकीमध्ये कार्यरत कर्मचारी या सगळ्यांकडनं खूपच चांगला प्रतिसाद आतापर्यंत मिळाला आहे. सगळ्यांनी खूप उत्साहपूर्वक सर्व प्रशिक्षणामध्ये भाग घेतला आहे आणि आम्हाला पूर्णपणे असा वाटतो, आम्हाला पूर्ण भरोसा आहे, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमच्या सगळे निवडणुकीची जी टीम आहे ते या निवडणुकीला यशस्वी करेल आणि जास्तीत जास्त मतदारांना मतदान करण्यास त्यांना प्रवृत्त करेल आणि त्यांची सहायता करेल आणि त्यांच्यासाठी उपस्थित राहील. आपली मतदार यंत्रणा मतदारांसाठी पूर्णपणे सज्ज आहे आणि सर्वांना मी या निवडणुकीच्या कामासाठी शुभेच्छा देतो आणि जे काही त्यांना मदत पाहिजे, जे काही त्यांना शासनाकडनं आमच्याकडनं जे काही सहकार्य पाहिजे ते आम्ही करायला तयार आहोत आणि ही निवडणूक यशस्वीपणे पार पाडू असा आम्हाला पूर्ण अशी याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.